पुण्यात पिंपरी चिंचवड महापालिका आणि दिव्यांग फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित पर्पल जल्लोष कार्यक्रमाची सुरुवात पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त shekhar shing यांच्या हस्ते काल दिव्यांग दिंडीने करण्यात आली. चिंचवड इथल्या ऑटो क्लस्टर प्रदर्शन केंद्र इथे 17 ते 19 जानेवारी दरम्यान या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतीय संविधानाची प्रास्ताविकतेची प्रतिमा, दिव्यांग अधिकार कायदा, शिक्षण कायदा प्रत पालखीमध्ये ठेवून ही दिंडी काढण्यात आली. दिव्यांग बांधवांच्या विकासासाठी आणि त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणत त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी या 3 दिवसीय पर्पल जल्लोष महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवात 40पेक्षा जास्त स्टार्टअप्स, कार्पोरेट कंपन्या, संस्था सहभागी झाल्या आहेत. याच्या माध्यमातून दिव्यांगांसाठी शिक्षण, रोजगार, आरोग्य सेवा यासह विविध क्षेत्रात संधी उपलब्ध करून दिल्या जातील. तसेच नवनवीन संधींची दारे उघडली जाणार आहेत. दिव्यांग जल्लोष दिंडीचं पर्पल जल्लोष कार्यक्रमाच्या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. त्यानंतर संविधानाच्या प्रास्ताविकतेचं सामूहिक वाचन करून पर्पल जल्लोष उत्सवातल्या साहित्य जत्रेला सुरुवात झाली. यावेळी पिंपरी चिंचवड महापालिकेचे अधिकारी तसंच सायन्स पार्क इथून दिंडीला आयुक्त तथा प्रशासक शेखर, दिव्यांग भवन फाउंडेशनचे व्यवस्थापकीय संचालक ओमप्रकाश देशमुख, पिंपरी चिंचवड अपंग मित्र मंडळ संचालित निवासी अपंग विद्यालयाचे विद्यार्थी वारकरी वेशभूषेत सहभागी झाले होते.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि PCMC द्वारा संचालित दिव्यांग भवन फाउंडेशन दोघांचे कोलॅबरेशनमध्ये पर्पल जल्लोष हा जे संपूर्ण आपण महाउत्सव जे करतोय 17, 18, 19 जानेवारीला ऑटो क्लस्टर एक्झिबिशन हॉलला, याच्या मागचा जे संपूर्ण आमचा हेतू आहे, उद्देश असा आहे, तो आपले जे दिव्यांग बांधव आहे, पर्सन विथ डिसेबिलिटीज आहे, त्यांची कपॅसिटीजला कसं लिमिट न करता, विदाऊट बाउंड्रीज, लिमिटलेस बाउंड्रीज, त्यांची कपॅसिटीजला कसा एक संपूर्ण प्लॅटफॉर्म द्यायचा. आणि त्याच्यामध्ये म्हणूनच खूप वेगवेगळे इव्हेंट्स याच्यामध्ये घेण्यात आले. प्रामुख्याने जर सांगायचं झालं तर आपला असिस्टिव्ह टेक्नॉलॉजी, असिस्टिव्ह डिव्हायसेस जे असतात त्याच्यामध्ये 40पेक्षा जास्त स्टार्टअप त्यांचे एक्झिबिशन आहे. आपला जवळपास 70 एक NGOs आणि पार्टनर्सचं त्यांचं एक्झिबिशन आहे. पर्पल सॉल्वथॉन म्हणून एक इव्हेंट आपण घेतोय, ज्याच्यामध्ये 50पेक्षा जास्त कॉलेजेस याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाले, ज्यांना आपण पर्सन विथ डिसेबिलिटीज त्यांची काही वेगवेगळी जे काही त्यांची समस्या असतात, डेलीची त्यांची समस्या असतात, तो त्यांना देऊन एक हॅकथॉन सारखा आहे, ज्याच्यामध्ये आपण अवॉर्ड पण देणार आहोत. जे स्टार्टअप्स आपले आले त्यांच्यासाठी शार्क टँक सारखा पिचिंग इव्हेंट सुद्धा आहे, ज्याच्यामध्ये इन्व्हेस्टर्स पण येणार आहे.